नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चौदाव्या जूनियर मिस्टर इंडिया चॅम्पियनशिप बाॅडी बिल्डिंग स्पर्धेत प्रतीक मगदूमला सुवर्णपदक. चेन्नई येथे इंडियन बॉडी बिल्डर फेडरेशनच्या मान्यतेने चौदावी जूनियर मिस्टर इंडिया चॅम्पियनशिप बाॅडी बिल्डिंग स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये इचलकरंजीतील ए एस सी कॉलेज आणि एन एस फिटनेस जिमचा व शहापूरगावचा खेळाडू प्रतीक मधुकर मगदूम याने पंचावन्न ते साठ किलो गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावत ज्युनियर मिस्टर इंडिया दोन हजार चोवीस हा किताब पटकावला. यापूर्वी त्याने अनेक स्पर्धेमध्ये यश संपादन केले आहे. त्याला ए एस सी कॉलेजचे प्राचार्य मनेर सर, क्रीडा विभाग प्रमुख मुसफ्फर सर, विनायक सर तसेच एन एस फिटनेसचे जिमचे प्रमुख नागेश सुतार सर यांचे मार मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर प्रतीक याने मिळवलेल्या या यशाबद्दल त्याचे इचलकरंजी शहर व परिसरातून कौतुक होत आहे. तर प्रतीक याच्या मित्रपरिवाराने शिवतीर्थपासून शहापूरपर्यंत मिरवणूक रॅली काढत आनंद व्यक्त केला. यावेळी अमृतमामा भोसले, मदन कारंडे, विठ्ठल चोपडे, अमरजित जाधव, किसन शिंदे, भाऊसो आवळे, नितीन कोकणे, रणजित अनुसे, एन एस जिमचे सर्व खेळाडू, ए एस सी कॉलेजचे शिक्षक तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.